कल्याण DOMBIVALI महापालिका क्षेत्रातील आजदे गावात गेल्या अनेक वर्षापासून नागरिकांना रस्त्याची समस्या भेडसावत होती. त्यामुळे येथील नागरिक हैराण झाले होते. याबाबत स्थानिक नागरिकांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्याकडे तक्रारी केल्या होत्या. याच अनुषंगानं मंत्री महोदयांनी सदर तक्रारींची दखल घेत मुंबई नागरी सुविधा प्रकल्पांतर्गत एम एम आर डी ए कडून सुमारे पाच कोटी रुपये निधी मंजूर करून घेतलाय. या निधीमार्फत आजदे गावातील प्रमुख रस्ता आणि गाव अंतर्गत सर्व रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे होणार आहेत. त्यामुळं गावात आनंदाचं वातावरण निर्माण झालं असून येथील नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. या भूमिपूजन सोहळा कार्यक्रमात आजदे गावचे माजी नगरसेवक विनोद काळण यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार रवींद्र चव्हाण यांचा भव्य असा हार घालून सत्कार केला. प्रसंगी विनोद काळण यांच्या पत्नी सौ अश्विनी विनोद काळण यांसह महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या. यावेळी भाजपा पदाधिकारी नंदू परब, सूर्यकांत माळकर, योगेश यांसह अनेक कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
करून बोलायचं आहे. भारत माता की वंदे वंदे. आजच्या आजदे गाव या गावातील विविध विकास कामांच्या या भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित त्या भागातील लोकप्रिय असे नगरसेवक आदरणीय विनोद कालनजी, आनंदीय नंदू परबजी, माळकरजी, मनीषाजी, सन्माननीय सर्व या भागातील नागरिक बंधू भगिनी, खरं तर या सत्तावीस गावांमध्ये आपण सर्वजण पाहता की भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीच्या विचाराला अतिशय प्राधान्याने आणि या भागातील नागरिकांनी जो गेली अनेक वर्ष खंबीरपणे असा पाठिंबा दिला असं हे आजदे गाव. या गावामध्ये सरपंच म्हणून सुद्धा या गावामध्ये भारतीय जनता पार्टीचा सरपंच आणि पूर्ण बॉडी भारतीय जनता पार्टीचा असा असणारा हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला म्हणायला सुद्धा काही हरकत नाही. आणि या ठिकाणी त्यानंतरच्या काळामध्ये झालेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा या आजदे गावामध्ये प्रचंड बहुमताने विनोद कालनसारख्या एका होतकरू तरुणाला सर्व इथल्या ग्रामस्थ आणि इथल्या असणाऱ्या सर्व मतदारांनी निवडून दिलं. या भागातील विविध कामांकडे विशेष असं लक्ष देऊन अनेक ठिकाणी या भागामध्ये गल्लोगल्लीमध्ये काँक्रिटीकरणाचे रस्ते करणं किंवा विविध पायवाटा करणं या सगळ्या कामांना जवळजवळ सर्व ठिकाणी पूर्णत्वाच्या दिशेने नेण्याचं काम हे झालेलं आहे. परंतु इथला असणारा मुख्य जो रस्ता आहे हा मुख्य रस्ता आणि त्याच्या लगत असणारा रस्ता हे काँक्रिटीकरणातून करणं अत्यंत गरजेचं होतं. या दाटीवाटीचा असणाऱ्या या गावामध्ये हा मूळ रस्ता आणि या मूळ रस्त्याला जागा उपलब्ध करून देणं हे सुद्धा अत्यंत गरजेचं होतं. परंतु इथल्या असणाऱ्या सर्व ग्रामस्थांचं मी मनपूर्वक धन्यवाद देतो की त्यांनी सर्वांनी मिळून की इथे या मुख्य रस्त्याला स्वतःच्या असणाऱ्या हक्काच्या ज्या जागा होत्या त्या जागा दिल्या. जागा दिल्यामुळे बऱ्याच ठिकाणी तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, परंतु काही ठिकाणचा फक्त आता प्रॉब्लेम राहिला आहे. फक्त तो जर सॉल्व्ह झाला तर हा पूर्ण रस्ता जो आहे तो पूर्ण रस्ता अतिशय चांगल्या सुस्थितीमध्ये काँक्रिटीकरणामधून करता येईल. पुन्हा एकदा या सर्व विषयांमध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये आणि आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आदरणीय तुमच्या सर्वांचे नेते देवेंद्रजी आणि अजितदादा या सर्वांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र हा प्रत्येक क्षेत्रामध्ये एक नंबर कसा होईल यासाठी आपण सर्वजण काम करतोय. या भागातील लोकप्रिय असे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेजी हे सुद्धा या भागामधील विकास कामांसाठी विविध योजना आणण्याचा प्रयत्नही करतायत. मला सांगायला आनंद होतो की या भागातील सर्व कामं लवकरात लवकर आणि वेळीत पूर्ण व्हावी यासाठी.
रस्त्याच्या कामाच्या शुभारंभाच्या दिवशी आपले दादा आले, सर्व आले सर्व समस्त नागरिक, मी हे तुम्हाला सांगू इच्छितो की आताच नाही, आजदे गावावरती दादाचं पा-, प्रेम पहिल्यापासूनच आहे. कारण या अगोदर सुद्धा जेव्हा पाण्याचा कधी कुठलाही प्रश्न प्रसंग उद्भवत होता तेव्हा दादा नगरसेवक असताना असतानापासून दादांनी नेहमीच आपल्या सर्वांना मदत केलेली आहे. आज जे आपल्या सर्वांना जो रस्ता, पाणी ह्या सगळ्या मूलभूत सुविधा मिळत आहेत ह्या फक्त दादाच्या प्रयत्नामुळे. भारतीय जनता पार्टीचं इथे जे नाव ह्या पूर्ण ग्रामीण पट्ट्यामध्ये जे आम्हा सर्वांना काम करायला सोपं पडतं ते फक्त दादांमुळे. मी शतशः आभारी आहे की दादा या ग्रामीण पट्ट्यात काम करता करता तुम्ही आता महाराष्ट्राचे काम पाहायला लागलाय. असंच आमच्याही मनात काही आशा आहेत की तुम्ही ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनून ह्या महाराष्ट्राचा जसा जसा आजदेगाव एम I D C आणि पूर्ण गा-, डोंबिवलीचा विकास करताय तसा एकदा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनून तुम्ही या महाराष्ट्राचा चांगला विकास करावा, आम्ही सगळ्यांच्या मनात इच्छा आहे आणि देव करो ही लवकरच आमची इच्छा पूर्ण हो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पहिले तर सर्वांचे आभार मानतो आणि खरं तर दादांचं जे अमूल्य वेळ आणि दादांनी दिले माझ्यासाठी जे इथपर्यंत मला आणण्याचा प्रयत्न केला, मग ते ग्रामस्थ असतील, इथे सर्व रहिवासी असतील, महिला भगिनी असतील आणि सर्वांचं जे प्रेम आहे ते आज या उद्घाटन समारंभ आज दिसून येत आहे. आज दादा शुक्रवार असला तरी पण वर्किंग डे आहे, तरी थोड्याफार प्रमाणात म्हणजे भरपूर प्रमाणात पब्लिक इथे आहे. मी सर्वांचे आभार मानतो आणि दादांच्या प्रयत्नांमुळे आज माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला इथपर्यंत उभारी मिळाली, तर खरोखरच मी दादांचे आभार मानतो. असेच दादांचे आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी राहतील. आणि दादांनी जे पाण्यासंदर्भातला जो विषय होता ना, फार म्हणजे कधी दादांकडे गेलो आणि दादांनी कधी मदत नाही झाली असं कधीच नाही. आज पण दादांचा प्रभाग नसताना देखील दादांनी आपल्याला इथपर्यंत पाच कोटी रुपये निधी दिला. दवाखान्यासाठी सुद्धा वीस को-, वीस लाख रुपये निधी मंजूर करून दिला. ज्यावेळी सरकार नसताना देखील दादांनी ह्या गोष्टी केल्या आहेत. फार काही गोष्टी असतात त्या लोकांपर्यंत पोहोचत नाही, पण ते पोहोचवण्याचा मार्ग आपल्या सर्वांच्या प्रयत्नातून होत असतो. एवढंच सांगतो, इथेच थांबतो.